Jaduchi Bag. लेखिका Mukta Bam. सारा पटपट चल ग, उशीर होतोय किती. मॅडीने कुरकुर केली. गप रे, एवढंच होतं तर कशाला शाळा संपल्यावर फुटबॉल खेळत बसलास? निघायचं ना लवकर. ए सारा, तू वाचनालयात जाऊन पुस्तक बघत बसली होतीस म्हणून मी खेळायला सुरुवात केली. खरं तर मी ना निघूनच जाणार होतो, पण मॅडी तावा तावाने बोलत पुढे निघून गेला, पण सारा मागेच थांबली होती. आता थांबायला काय झालंय तुला? सारा, आता तू चिडू नकोस बरं, आधीच उशीर झालाय आपल्याला. पण सारा काही चिडलेली दिसत नव्हती. ती टाचा उंच करून रस्त्यापलीकडच्या कुंपणाकडे बघत होती. मग अचानक रस्त्यावर इकडे तिकडे न पाहता ती पळत सुटली आणि तिने रस्ता ओलांडला. मॅडीला तिच्या मागे जावंच लागलं. आता मात्र हद्द झाली हा सारा. आईने किती वेळा सांगितलंय रस्ता क्रॉस करताना इकडे तिकडे बघायचं म्हणून. मॅडी, मॅडी शांत हो. हे बघ इथे, आपण याआधी इथली बाग कधीच पाहिली नव्हती, खरंय ना? ही बघ. हो ग. मॅडीला घरी पोहोचायला उशीर होईल या गोष्टीचा पूर्णपणे विसर पडावा इतकी ती बाग सुंदर दिसत होती. हिरव्या रंगाच्या इतक्या छटा तिथे होत्या की एवढे रंग ठरवून सुद्धा रंगपेटीतून तयार करता आले नसते. कुठे पिवळी फुलं होती तर कुठे केशरी होती, मध्येच छोटी छोटी गुलाबी फुलं दिसत होती आणि काही उभट फुलं तर निळ्या रंगाची सुद्धा होती. कुठेही वारा आल्याचं दिसत नव्हतं तरी सुद्धा ती फुलं अगदी मजेत डोलत होती. सारा आणि मॅडी नक्की किती वेळ टक लावून ती फुलं बघत बसले होते काय माहीत. पण शेवटी इतका अंधार झाला की बागेच्या आतलं काहीच दिसेना. तेव्हा कुठे ते भानावर आले आणि घराकडे पळत सुटले. मग सारा आणि मॅडीला येता जाता त्या बागेतली फुलं बघायचा छंदच लागला. शाळेत जाताना, शाळेतून घरी
Sample complete. Ready to continue?